ओके, आज म्हणजे A1 लेवलची ही न्यू बॅच आहे. German language A1 level 27 January 26 मध्ये ही बॅच चालू झाली आहे. आजच्या आपल्या ह्या बॅच मध्ये आहे ना, सुरुवातीला आपण सिलेबस बघूया. ओके, A1 मध्ये आपला सिलेबस म्हणजे कव्हर काय काय टॉपिक्स होणार आहेत. फर्स्ट A1 चे टॉपिक्स आहेत, हा A1 चा सिलेबस आहे. तुम्ही नोट डाऊन पण करून घेऊ शकता नोटबुक वरती, आणि जो टॉपिक कंप्लीट झाले त्याला तुम्ही टिक मार्क करायचं आहे. ओके, तुमच्या नोटबुक मध्ये नोट डाऊन करा A1 level content, A1 लेवलचे काही कंटेंट्स आहेत. आणि नेक्स्ट असतं ग्रामर. ग्रामर हा कोर्स आपला 30 दिवसाचा कोर्स आहे. टार्गेट ठेवायचं 30 फेब्रुवारी पर्यंत ही आपली बॅच कव्हर झाली पाहिजे. ओके, यातले काय टॉपिक्स मी कव्हर करेल, काय टॉपिक्स आपले दुसरे ट्रेनर आहेत मॅडम त्यांच्या ते पण कव्हर करतायत. आज आपण अल्फाबेट्स, ओके, कुठलीही लँग्वेज असेल तर त्यामध्ये बेसिक्स कव्हर असतं अल्फाबेट्स. तुम्ही नोटबुकवरती सगळे टॉपिक नोट डाऊन करायचे आहेत आणि जे टॉपिक्स होतील त्याला जस्ट तुम्ही टिक मार्क करायचे. हे झाले कंटेंट्स. आणि नेक्स्ट आहे आपला ग्रामर.
सर, अल्फाबेटला जर्मनमध्ये काय म्हणतात?
बुक्स्टाबेरियन.
कुठे लिहिलंय नाही ना?
नाही आहे ना, मी देतो ना. आता हे आपण सिलेबस एक्सप्लेन करतो. ओके, हा.
कारण ते जर्मनमध्ये लिहून ठेवलं तर आम्हाला कळेल ना.
आहे इथंच नेक्स्ट स्लाइड मध्ये येतं तुम्हाला अल्फाबेट्स. english मध्ये, जर्मन मध्ये पण तुम्ही त्याला अल्फाबेट्स पण म्हणतायत, बुक्स्टाबेरियन पण म्हणतायत. Buchstabieren means to spell.
ते Spelling काय त्याची बुस्टा?
अल्फाबेट मी तुम्हाला हे करतो ना, एक्सप्लेन करतो ना. ओके.
Okay okay.
हा, हे झाले आपले अल्फाबेट्स. Zahlen means numbers, आपले डेज डेली रुटीन्स मध्ये, मंथ आहेत तुम्हाला ओव्हरऑल सगळे मंथ्स.
हम्म.
Just wait.
Zoom करा सर थोडी.
हा, ओके, क्लिअर.
हा, ओके.
हा, अल्फाबेट्स बघा, कुठलीही लँग्वेज असेल तर त्या सगळ्यात बेसिक्स इम्पॉर्टंट असतं अल्फाबेट्स. अल्फाबेट्स मध्ये आपण बघणार आहोत english लँग्वेज मध्ये किती अल्फाबेट्स आहेत टोटल? 26 अल्फाबेट्स आहेत.
26.
सेम जर्मन लँग्वेज मध्ये, हा, जर्मन लँग्वेज मध्ये अल्फाबेट्स आहेत 26 + 4 असे टोटल 30 अल्फाबेट्स आहेत.
ओके.
ओके, हे जर्मन लँग्वेज मध्ये किती अल्फाबेट्स आहेत? 30 अल्फाबेट्स आहेत.
30.
नेक्स्ट आपले Zahlen, Zahlen means number. Okay, हे नंबर्स आपण कव्हर करतोय.
Zahlen. Zahlen means numbers. Days आहेत. डेज मध्ये आपल्याला डेज पूर्ण ओव्हरऑल 7 डेज. नेक्स्ट आहेत Monat means month. Monat means month. Season, जसं आपले जर्मन तीन सीझन्स आहेत, इंडियामध्ये सेम चार सीझन्स आहेत. Part of the days, part of the days असेल. Next family, body part, occupations. Please note down करा वन बाय वन. हा, ऑक्युपेशन्स, कलर्स, हॉबीज आणि cloth, household, shape, greetings, W-Frage. W-Frage means WH type question. Okay, हे जे आहे ना WH type questions आहेत. हा झाला आपला नॉर्मल याचा सिलेबस, म्हणजे जे आपला सिलेबस आहे ना, सिलेबस मध्ये हा आपलं हे सगळं कव्हर होणार आहे A1 मध्ये.
A1. Okay.
Clear everyone syllabus? New student?
Yes sir.
Yes sir.
Okay, हा A1 चा सिलेबस आहे पूर्ण A1 मध्ये आपण कव्हर करतोय. हा झाले कंटेंट्स. नेक्स्ट आहेत आपले grammar topics. Please note down करा ग्रामर.
हं.
ओके, ग्रामर मध्ये आहेत फर्स्ट आर्टिकल. आपले कुठल्याही लँग्वेज मध्ये येतात आर्टिकल्स. ओके, आर्टिकल जसं english लँग्वेज मध्ये the, an article आहेत ना, सेम जर्मन लँग्वेज मध्ये दिअर, दी, दास. त्याच्यामध्ये दोन कॅटेगरी येतात, बेस्टिम्स आर्टिकल आणि unbestimmt article. Okay, next personal pronouns. आपले जे काय personal pronoun ich, du, er, sie, es, sein form, conjugations, possessive articles, modal verbs, trennbare words बघायचं आपल्याला, imperative, degree of comparisons, present perfect, past, haben and sein. Okay, accusative, nominative, dative हे जर्मन केसेस आणि ईमेल रायटिंग. ओके, हे कंटेंट्स आहेत आपले ग्रामरचे फॉर A1 लेवलसाठी. हे कशामध्ये कव्हर होत आपले?
Sir, मॉडेल वर्ब नंतर ते कोणते आहे?
कोणते?
मॉडेल वर्ब नंतर काय आहे?
Trennbar verbs असतात, TV verbs म्हणतात त्याला, सेपरेट वर्ब असतात. Trennbar, okay, TRENNBAR.
train.
ते आपण नंतर डिटेलमध्ये बघणार आहोत.
त्याचं
जस्ट तुम्ही एक नोट करून घ्या. कंटेंट्स आपल्याला वन बाय वन complete करायचं आहे.
ओके.
ओके, आणि सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी.